नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण चालू घडामोडीमध्ये ए आय म्हणजेच artificialintelligence यामध्ये भारतामध्ये नवीन नवीन कोणत्या गोष्टी सुरू झाल्या आहेत याबद्दलची माहिती घेणार आहोत. तर त्यामध्ये जर आपण पाहिलं तर भारतामध्ये ए आयची पहिली शाळा, ए आयवरती आर्टिफिशियल इंटेलिजन्सवरती चालणारी किंवा त्याचा वापर करणारी पहिली शाळा आपल्या भारतामध्ये केरळ, ठीक आहे, केरळ या राज्यामध्ये केरळ या राज्यामध्ये तिरुअनंतपुरम, ठीक आहे, केरळ या राज्यामध्ये तिरुअनंतपुरम या ठिकाणी सुरू झाली. तिरुअनंतपुरम, ठीक आहे, तिरुअनंतपुरम या ठिकाणी, आणि याचं राज्य आहे बघा केरळ, ठीक आहे, याचं राज्य आहे केरळ. तिरुअनंतपुरम या राज तिरुअनंतपुरम या ठिकाणी केरळ या राज्यामध्ये ही शाळा सुरू करण्यात आली आहे. या शाळेचं नाव जर पाहिलं तर ह्या शाळेचं नाव आहे शांतिगिरी, शांतिगिरी स्कूल, ठीक आहे, शांतिगिरी हे त्या शाळेचं नाव आहे आणि ही भारतातील पहिली ए आयचा वापर करणारी शाळा देशामधली ठरली आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर जर पाहिलं तर या शाळेमधला एक प्रोजेक्ट आहे ज्याचं नाव आहे बघा A I teacher, A I teacher. A आयचा वापर करून हे जे आयरिस नावाचा, आयरिस यावरती तुम्हाला क्वेश्चन येऊ शकते बघा की ए आय टीचरचं नाव काय आहे, आयरिस हे नाव आहे ए आय टीचरचं. ठीक आहे, हा दोन हजार एकवीसचा दोन हजार एकवीसचा नीती आयोगाचा प्रोजेक्ट आहे, दोन हजार एकवीसचा नीती आयोगाचा प्रोजेक्ट आहे. ठीक आहे, यावरती बँकिंग वगैरेच्या एक्झाममध्ये पण ते येऊ शकते की नीती आयोगनं दोन हजार एकवीसमध्ये कोणता प्रोजेक्ट सुरू केला आहे. हा जो प्रोजेक्ट आहे ए I teacher आहे, आयरिस नाव आहे त्याचं. ठीक आहे, त्यानंतर जर आपण पाहिलं तर भारतामधली पहिली भारतातील पहिली ए I C T, ठीक आहे, ए I C T भारतामधली जर पहिली आपण पाहिलं तर ती आहे बघा लखनौ. भारतामधली पहिली ए I C T आहे लखनौ. ठीक आहे, त्याच्यानंतर भारतामध्ये त्याच्यानंतर भारतामध्ये आपल्या महाराष्ट्राचा जर विचार केला तर महाराष्ट्रातील महाराष्ट्रामध्ये पेंच नावाचं एक अभयारण्य आहे. ठीक आहे, पेंच अभयारण्य. ह्या पेंच अभयारण्यामध्ये आग जे लागते, ठीक आहे, अभयारण्यामध्ये जंगलामध्ये नेहमी आगी लागत असतात. ठीक आहे, तर ह्या आगीला शोधण्यासाठी आगीला शोधण्यासाठी आगीला शोधण्यासाठी आपल्या इथं ए आय प्रणालीचा वापर सुरू करण्यात आला आहे. ए आय प्रणालीचा ए आय प्रणालीचा वापर सुरू करण्यात आला आहे. ठीक आहे, वापर सुरू करण्यात आला आहे महाराष्ट्राच्या पेंच अभयारण्यामध्ये. ठीक आहे, पेंच अभयारण्यामध्ये पेंच अभयारण्यामध्ये. यामध्ये जर पाहिलं तर केरळमध्ये काय दिसते आपल्याला, भारतातली पहिली शाळा. ठीक आहे, तिरुअनंतपुरममध्ये पहिली शाळा पहिली शाळा.
ए आयची. ठीक आहे. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये जर विचार केला तर महाराष्ट्रामध्ये पेंच नावाचं जे अभयारण्य आहे, नागपूरमध्ये पेंच अभयारण्य, इथं काय झाले, आग विझवण्यासाठी जी सिस्टम लावलेली आहे, ठीक आहे, आगीला डिटेक्ट करण्यासाठी जी सिस्टम आहे, तर ही भारतातली पहिली आगीला डिटेक्ट करण्यासाठी ए आयचा वापर करून भारतातली पहिली फायर डिटेक्शन सिस्टम ही आपल्या महाराष्ट्राच्या पेंच अभयारण्यामध्ये. ठीक आहे, याला आपण काय करू, फायर डिटेक्शन लिहून टाकू. ठीक आहे, fire detection system, fire detection system. त्यानंतर उत्तर प्रदेशमधलं लखनौ शहर, उत्तर प्रदेशमधलं लखनौ शहर जे आहे, उत्तर प्रदेशमधलं लखनौ शहर, हे बघा इथं लिहिलं आहे मी, याला आपण ए I city म्हणून ओळखतो. काय? ए I city. ठीक आहे, ए I city म्हणून कशाला ओळखतो आपण? लखनौ शहरला, लखनौ शहर. त्याच्यानंतर हे जे फायर डिटेक्शन सिस्टम आहे, या सिस्टीमच्या आधारावरती आपल्या महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र पोलीससाठी, ठीक आहे, महाराष्ट्र पोलिसांसाठी सुद्धा महाराष्ट्रामध्ये क्रिमिनलला पकडण्यासाठीचा जो काही समजा त्यांना इंटेलिजन्सचा वापर करायचा आहे, यावरती त्यांचा एक प्रोजेक्टसुद्धा चालू आहे. ठीक आहे, महाराष्ट्र पोलीसचा, महाराष्ट्र पोलिसांचा प्रोजेक्टसुद्धा याच्यावरती चालू आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर देशामधलं पहिलं देशामधलं पहिलं जे रोबोटिक टेक्नॉलॉजी पार्क आहे, रोबोटिक टेक्नॉलॉजी पार्क, ठीक आहे, robotic technology park, technology park, तर हे जे रोबोटिक टेक्नॉलॉजी पार्क आहे हे आपल्याला कर्नाटकमधल्या बेंगलुरू ह्या सिटीमध्ये दिसते. ठीक आहे, बेंगलुरू सिटीमध्ये. इथं बघा, बँगलोर जर इथं पाहिलं आपण कर्नाटकमध्ये, तर हे आहे रोबोटिक पार्क. ठीक आहे, रोबोटिक पार्क, आणि हा रोबोटिक पार्क कसा आहे, ए आयवरती बेस्ड आहे. ठीक आहे, A I based robotic park park आहे. ठीक आहे, कळालं. तर याच्यानंतर जर पाहिलं आपण तर याच्यानंतरचा पुढचा पॉईंट आहे बघा की, एक मिनिट पाणी पितो थोडं. चला, याच्यानंतरचा पॉईंट आहे दोन हजार चोवीसमधली दोन हजार चोवीसमधली ए I summit जी झाली ही दिल्ली या ठिकाणी झाली. ठीक आहे, दिल्ली या ठिकाणी पार पडली. दोन हजार चोवीसची ए I summit जी आहे ही दिल्ली या ठिकाणी पार पडली आहे. त्याच्यानंतर जर पाहिलं आपण तर आपल्याला I C I C I bank जी आहे, I C I C I bank, I C I C I bank, ठीक आहे, ह्या बँकेनं याची एक स्कीम आहे बघा. त्याच्यानंतर ह्या I C I बँकेची एक स्कीम आहे, त्या स्कीममध्ये काय आहे, हेल्थ इन्शुरन्स जे आहे, हेल्थ इन्शुरन्समध्ये हेल्थ इन्शुरन्स बँकिंग सेक्टरवाल्या मुलांनी ह्याच्यावरती विशेष लक्ष देणे. I C I C I बँकेनं काय केलं की हेल्थ इन्शुरन्ससाठी जे आपण हे करतो, समजा काय म्हणतो त्याला, हेल्थ इन्शुरन्ससाठी आपल्याला काय लागतं आहे, त्या व्यक्तीचं जे काही चेकअप करणे आहे, बॉडी चेकअप वगैरे जे करतो, ह्या बॉडी चेकअप करण्यासाठी पण ए आयचा वापर सुरू केला आहे. ठीक आहे, ए आयचा यूज चालू केला आहे. कोणती बँक आहे? I C I C बँकनं I C I C I बँकनं health इन्शुरन्ससाठी A I सिस्टमचा वापर चालू केला आहे. ठीक आहे, I C I C I Lombard नावाची जी बँक आहे त्यांनी काय हेल्थ इन्शुरन्ससाठी ए आयचा वापर चालू केला आहे. त्याच्यानंतर जर आपण पाहिलं तर आपल्याला आपली जी डी डी वाहिनी आहे, दूरदर्शन वाहिनी, या दूरदर्शन वाहिनीवरती जो दूरदर्शन किसान नावाचा एक कार्यक्रम येतो, त्यावरती शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना कृषी आणि त्यासोबतच कृषीसोबत आपल्याला पावसासंदर्भात, ठीक आहे, किंवा क्लायमेटच्या संदर्भात जी माहिती दिली जाणार आहे त्यावरती सुद्धा आता ए आयचा वापर चालू केला आहे. तर ह्या होत्या काही ए आयशी रिलेटेड चालू घडामोडी. भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.